अठरा पुराण,
इकडे की ये की पाचच मिनिटाचा व्हिडिओ व्हायला.
चार वेद, सहा शास्त्राची निर्मिती केली आणि यात पुन्हा ब्रह्मदेवाला नारद मुनी विचारतायत, हे पितामह, माझ्याकडून एक अपराध घडला, गुन्हा घडलाय माझ्याकडून. मी माझ्या गुरुला, मी माझ्या देवतेला शाप दिलेला आहे. मला या शापातून मुक्ती मिळवायची आहे, मी काय करावं? ब्रह्मदेवाने नारदाला सांगितलं, काहीच करू नको. तुला जर या पापातून मुक्त व्हायचं असेल तर जीवनाला मुक्ती देणारी कथा म्हणजे शिव महापुराण कथा आहे. जीवनातली व्यथा मिटवणारी कथा म्हणजे ही शिव महापुराण कथा आहे. ही कथा जर तू श्रवण केलीस तर नक्कीच तू या पापातून मुक्त होशील. नारदजी म्हणतात, देवा, माझ्याकडून चूक झाली.